आणि आजीला पण माहीत नाही मी आता गावाला आलोय ते, तर तिला डायरेक्ट जाऊन सरप्राईज द्यायचे.
म्हातारीला तुम्हाला सांगा.
हो बरं हो का पाहुणं?
हो पाहुणं भरून देत आहे
गावाला आल्यावर मी टेन्शन मध्ये नसतो हा परवा.
हा ठीक आहे ठीक आहे.
मला बघितले तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच हास्य आलंय.
आम्ही घरी गेलो असतो फसलो असतो का?
हे बघू शकता आजीच्या हातचं चिकन आणि भाकरी.
तर म्हटलं ते काहीच नाही कोबीचं.
तर नमस्कार मित्रांनो, थेट गावातून ओढ गावाकडची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो गावी आलोय आणि गावचं भाडं होतं, म्हणजे किनेश्वरमधलं भाडं होतं. आमचा योगेशदादा म्हणून एक टंब्या योग्या, तर त्याच्या त्याचं भाडं होतं, तर त्याला घेऊन आलोय. आणि आधीमध्ये कुठं शूट नाही केलं, पुण्यात पण शूट नाही केलं, डायरेक्ट कुंबळवणे फाट्यावरती येऊन शूट केले. हे पाहू शकता कुंबळवणे फाटा. तर त्याला गावामध्ये सोडलं, त्याच्या त्याची फॅमिली होती, आणि त्याला म्हटलं मला जेव्हा निघायचं तेव्हा मला फोन कर, मग मी खाली येतो किनेश्वरमध्ये किंवा आडावरती वगैरे, तर तोपर्यंत जाऊन गावामध्ये जाऊन येतो. आणि आजीला पण माहीत नाही आहे मी आता गावाला आलो आहे ते, तर तिला डायरेक्ट जाऊन सरप्राईज द्यायचे. पाहू शकता आपली गाडी कुंबळवणे फाटा. हा आमचा देवांग ढाबा, महाबळेश्वरच्या घाटामध्ये हा आमचा देवांग ढाबा. तर नक्की इथं व्हिजिट द्या कधी आलात तर. मित्रांनो येताना आडावरतून आलो, म्हणजे जी आमची छोटी बाजारपेठ आहे तर त्या बाजारपेठेमधून आलो. येताना म्हटलं गावामध्ये जाणारं कोण असेल तर त्यांना जाताना घेऊन जायचं. तर आम्हाला येताना मला पवार बाबा भेटलेत, तर मी पवार बाबांना घेऊन आलो. हे बघू शकता पवार बाबा.
बोला काय म्हणता हो?
<laughs> निघायचं काय?
चला काय बस हे उन्हात.
तर आता आम्ही कुंबळवणे कुंबळवणे फाट्यावरून आतमध्ये चाललोय आणि आमचे पवार बाबा बरोबर आहेत. ऊन लागतंय बाहेर. गावचा रस्ता एकदम खडबडीत होईल आता, आमदार झालेत आता, <laughs> चौथ्यांदा हॅट्रिक मारली तर होईल आता आमदार आमचे, होईल रस्ता होईल ना पवार बाबा?
अवश्य होणार. भरत शेत भरल्याच्या नंतर होणार.
हा
हा कुठे हॉस्पिटलमध्ये आहे का?
तरी बरी काय म्हातारी काल घाबरवलं मला, काय म्हातारीला तुम्हाला सांगा.
हो बरं हो का पाहुणं?
हो पाहुणं
टायमावर आलो ना?
काय ना टाइम लावला.
चला.
हो म्हातारी चंद्राला जेवण करायला सांगितलं आणि तांदूळ धुवायला घेतलं ना, पडली ना खाली आडवी.
हां. बाबा, गाडीच्या साईडला लाव, तुला बाटली भरून देतो.
हा. नाही, मी येतो ना जाताना.
अरे जाता नाही येशील, विसरून
आता आता घेऊन जा.
नाही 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 मी विसरून जाणार आहे वय.
जाशील. नाही ना, नाही तर माणूस टेन्शन
नाही, आता हे पवारबाबांचं घर आलंय.
आहे का
माणूस टेन्शनमध्ये असतो.
नाही नाही, मी नसतो टेन्शन मध्ये. <laughs>
बाट बाटली भरून देत आहे?
गावाला आल्यावर मी टेन्शन मध्ये नसतो हा पवारबाबा.
एकच बाटली. हा ठीक आहे ठीक आहे,
हा
आहे का?
आठवणी भरून ठेवतो.
हो हो.
ज्यादा असते तर इकडे द्या.
हौशा आहे का? हौशा आहे? हा, बरी आहेस का? आकू आकू. तर ही बघू शकता आमची आजी. <laughs> तर मी घरी जाणार होतो, तर ही अचानक इकडं फाटी काढायला आली आहे आणि तिने मला बघितले, तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच हास्य आलंय.
तेच ना. हा हे का बरं दिसतंय का? आम्ही आम्ही घरी गेलो असतो फसलो असतो का?
शे माझा कुठे रे बाबा तू?
हा? घरी गेलो असतो फसलो
जातोयस
हा,
असतो आम्ही.
कोण जातंय गाडीवाला, कोण येतो?
कुठे जातीस? देवाच्या पाया पडा आलो होतो इकडे.
सानेवाडी
कुठं भाडे घेऊन आलं?
देवाच्या पाया पडा का काटक्या गोळा कराय?
इकडं आलो ना रस्त्यात.
होय,
मग आता परत जातोयस?
नाही,
घरी येतोय मी. यांना म्हणलो जा सोडून येतो लगेच.
जेवण बिवण करा.
कोण कोण आहे ते?
अगं मारते आबा आहेत
भाग्या हे का बरी.
आहे बरी बरी. आता काल आली ना बघून
मा त्यांना कुठे घेऊन आलास?
भरवत न
तू भाडं कुठे नेलं होतं?
किनेश्वरात पेडवाडीव
गपाया
ते मान चंद्या का कोणती
ते हा तिच्या
मंदा
मा
घरभरणी,
चंदा चंदा.
चंद्या चंद्या हा, तिच्या कोणाची तरी घरभरणी आहे, तर ते आलो होतो.
चंदाच्या घरभरणी.
मग आता परत न्यायची वे?
हा, संध्याकाळी
किती वाजता?
काय चार पाच वाजता बोलवलंय त्यानं.
ते कुठे तिकडं वर गाडी जाते का?
वर गाडी जाते, त्याला मी बोललो एस टीने खाली. इकडं काय कुठं देवाच्या पाया पडायला गेली होती?
ह्या पांडूच्या भाकरी टाकून ठेवल्या आणि आपल्या आलो
हे इथं इथं
बरं झालं भाकरी टाकल्यास ना.
वर. नाही, अरे भरच नाही तर काय करू?
का काय होतंय?
अरे हे सगळं का घरा वाचणार पाणी, सकाळी पाणी भरताना तो तवाच पडला या वाटावणी.
त्या तव्यात पाणी भरत होतीस काय?
अरे नाही, ते केटावर झाकार नाही ते मग केड का नाही आली शेजाव टाकून.
केंड होतेत कुठं?
भाजी काढताय का भाजी नेताय?
एक म्हणलं जुन्या बाजारात ना आणा, जा जा.
जुन्या बाजार जाय टाइम कोणाला भेटलाय?
तरी मी म्हणतोय माझीच गाडी आहे ही.
<laughs> आलो मी इथंच थांब.
आणि मग तुला बघितलं जा. हा
इथं थांबा.
तिथं सानेवाडी गावामध्ये आता पोहोचलोय आपण. मारत्या सोडायला आलोय.
एवढ्या गाडीचं आपलं नुकसान व्हायचं बस.
हो हो,
त्या सांगायचं आडाव ये म्हणून.
आडावरती बोलवलंय त्याला खाली.
बरं केलं मग.
चला मग जातो.
जा जाऊ का जा.
हा ए, चला.
आगोटावा शर्ट पडला त्याचा.
ही बघा, ही खाली दिसते ही कृष्णा गायकवाडची भात आहेत आणि ही पवारबाबांची गुरं इकडे आलेत, ज्यांना आपण आता गाडीत घेऊन आलो होतो त्यांची गुरं.
माझा काय हे ती घेतली चल.
आणि ही हरणी इकडं आले आणि ही सुंदरी.
आता हिला कुठे घ्यायची? इथं गाडीला काय लागली होय आपण.
हा
हे इथे का असं?
ये चल,
अरे नो, ही गाडीला इथं काय असं केली?
ते लागले गाडीला.
बाबा गाडी चांगली सबळ आणि तुझा जीव सांगतोय तुला. तुझ्या ती फाटीवर ठेवू ठेवू का इथे
काय काठी
फाटी?
ठेव,
आण दार उघड का नाही?
उघड की बा मागणं उघड. अगं ती फाटी गाडीत कशी घेशील?
ये आता तिकडे या पाहिजे होती,
हा
त्या बाजूने यायचंच.
अगं सुंदराजीची फाटी कशी घेल गाडीत?
वर ठेवू का म्हणतोय?
हे सुंदराजी मांडीव घे, नाही तर
मांडीवर
अगं ह्या टाका आणि त्या परवीनला फोटो पाठवलास माझा, भाकरीन झुणका करीत होतो काल.
फाडशील शिटा.
मेलीत लोक असून ती पुष्पान दावी तिथं ती. हा इकडं जाते म्हणतोय काय ही.
का
चल येई, चल येई.
चल
बघितलं
शिटा फाडशील त्या पाट्यानी.
मग चढू कशी वर
देवा, ते होता ठेव खाली वाशात पाड पायापाशी. हा हो चढ.
असं हे बघा,
कुठं नेतीस आता आम्हाला गाडीत बसून?
कुठं जायचंय तुला?
थोडा चल येई.
चोळव.
कुठं नेतोय? जायचं आपलं तो येईल मागणं तो
माझ्या सांगून काय दिलं काय तुला?
बघितलंस,
नाही मी खरंच
दिलं शंभर रुपये.
तर तुला सांगितलं नाही, तुला सांगितलं काय?
त्याच्यावर पाय देशील पिशवी. काय
तिकट वाड्यात आता पैसे देते मास्टर.
ती खारकोंडी बघ केवढी जाते ती, म्हणलं जनावर का काय.
अगं बाया
हम्म निघ
ही बघू शकता, ही फाटी आणलीत सुंदराजीन. कशी ग भरली सात
जातात घे आता कावड्यात माझा फडका आपला मग दे.
दे
आता तर भाकरी टाकशील का नाही?
आता काय
ते काढ ग बाहेर. तर मित्रांनो फायनली गावामध्ये पोचलोय आणि आता मी आमच्या आवाडामध्ये आलोय. आणि बघितलं तुम्ही, आजीला सरप्राईज देणार होतो मी, पण आजी मला वाटेतच भेटली, तर त्यामुळे ती अजूनच भरपूर खुश झाली आणि तिला बघून मला पण एकदम मस्त वाटलं, एकदम आनंद झाला तिला बघून. तर इकडं बघू शकता गावचं वातावरण. हे आमच्या आजीचं घर, आमच्या आईचं म्हणजे माझं आजूळ. तर इकडं बघू शकता. हो नाही काकू, बरी आहेस का? ते किनेश्वरातलं भाडं आणलंय. तर आमच्या गणेश दादान घर बांधले बघा, मस्तपैकी चिऱ्याचं जांभा दगडामध्ये. हा काय? अरे देवा. तर मित्रांनो घरी पोचलोय. तर मी येताना चिकन घेऊन आलो होतो. तर आता मस्तपैकी आजीला चिकन बनवायला सांगतो, चिकन आणि भाकरी. आजीच्या हातची चिकन आणि भाकरी बनवायला सांगतो आता. तर च- येताना चिकन आणलं आणि इथं दोन तीन आजी असतात, म्हणजे आमची हौशी आहे, सुंदरी आहे, तर या सगळ्यांना मी येताना वडापाव घेऊन आलेत. तर वडापाव वगैरे दिले त्यांना आणि आता आजी चिकन बनवायला घेते. तर चला, चिकन मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलंय.
हं?
हे घे, हा मसाला आणला.
काय ते?
मसाला,
कशीला?
चिकन मसाला. आता आजीन कांदा आणि टोमॅटो कापले बघा.
बाबा तुला हात जोडतो तो परवीन हसन तो इथं वा. हा उगाच ताप नको डोक्याला.
का तुला हसलं तर काय काय ताप कसला ताप?
नाही त्यात काय एक एक पाठवतोय ती पुष्पा पोट धरून हसत. असं म्हणलो काय करू,
तर आजीची भाकरी टाकायची व्हिडिओ बहुतेकांनी बघितली. तर आजी बोलतीये की ते काय करतोयस, उगाच माणसं हसतायत. <laughs>
कुणाला बी सांगतोय.
हा हे बघू शकता, आता भात बनवलाय बघा. इथं लाईटीची गरज नसते, हे बघा. <laughs>
काय असतोस,
अगं तेल एवढं टाकलीस होय,
लय झालं का वाईट झालं?
लय झालं. चांगलं गावसाईचं घेतलंय हा झार.
अरे कुठलं आता मी आणलेला माझा संसार तरी बाहेर ठेवायचा.
मग
हा माझा संसार आपला ठेवायचा.
मग कुठं कुठं गेला संसार तुझा?
तू कुठं ठेवलाय त्याच्यात सुना नाही चालू किती भारी. हा तर झालं ठेवलंय का किसणी ठेवले, चटणी वेळाय झाली तर किसणी नाही माझी जुनी बी नाही, नवी मी आपली स्वतः माझ्या पैशांची आणली. हा ठेवू नाही का भाजं ठेवा, झारी तरी एक घेऊन या ह्याची काय कचागड्याच्या त्या मिळतात त्या. हाय
तर आता ही चटणी आहे, ती आजीने भेळलेली चटणी आहे, हे बघू शकता.
बस कर.
बस बस, नाही तर तिखट होईल.
हा
बस बस. या आजीचे आमचा सिक्रेट मसाला काय म्हणतात ना सगळेजण, तो आजीन मसाला कुठला आहे वाहिन्यावरती. आणि आता हळद, बस. आणि हा काय
गरम मसाला बडूचा
बडोदचा,
एवढीच पुडी आणली होती
बडोद म्हणजे बडोदा, गुजरात.
गुजरात.
कोणी दिलाय?
तुझ्या आत्यान देखील दिला देखील.
मीठ टाकतेस का?
हं नको टाकू.
टाक.
इकडं गॅसवरती जेवण चालू आहे.
दिवसभर आपलं
थांब जरा, इकडं गॅसवरती जेवण चालू आहे. इकडं आमची चूल पण आहे आणि आजीच्या आजच्या चुलीवरच्या भाकऱ्या ज्या बघितल्या तुम्ही, ती त्या रूममध्ये आमची चूल, त्या भाकऱ्या त्या रूममध्ये.
त्या रूम मध्ये म्हणा बघितले ना परवा.
हां, परवा सगळ्यांनी बघितल्या, अख्ख्या गावान, बडोदपासून मुंबईपासून पुण्यापासून.
मांडण्या जाव भांड्यांच्या.
ह्या आजीच्या मांडण्या.
आजीचा संसार बघा बाबानू,
हे बघा, हे बल्ब बघा,
माळ्यावर ठेवलाय भरून.
हे पहिल्या काळामध्ये जे वापरायचे अजून पण तसंच आहे, म्हणजे बल्बाची गरज नसते, इथून उजेड येत असतो. आता मी आलो होतो. हे बघू शकता मित्रांनो, लाले लाल आता मस्तपैकी मसाले वगैरे ॲड केलेत. त्याच्यावरती आता झाकण ठेवा आणि झाकणावरती आता थोडं पाणी टाकतोय, म्हणजे मस्तपैकी पाणी सुटल. इकडं भात आणि इकडं चिकन. तर मित्रांनो चिकन वगैरे झालेलं आहे आता, आता जेवायची तयारी चालू आहे. तर आता आजी घेऊन येते जेवण. दगडूबाबा बसलेत,
खाल्ली भाकरी
ते कालवण खाताय
हे बघू शकता,
ना
ते खायचंच नाही. <laughs> मग अजून म्हणला तर म्हणलं ते खायचंच नाही कोंबडीचं.
हे बघू शकता आजीच्या आजचं चिकन आणि भाकरी.
आजीचा फोटो काढून तिकडं कुणाबर बोलतो आणि सांगतो. आता कालवान चुली घालतोय तरी जावतोय, चटणी मिठाच्या बरण्या जावतोय.
हो,
सगळं
आजीचा संसार बघा छोटासा कसा येतो.
हे गावचं वातावरण आणि मस्तपैकी गावला चिकन, चिकन आणि भाकरी.
त्यांना काय घाला त्यात फोटो.
भाकरी मी सकाळी धुवून टाकून ठेवले.
तर चला मित्रांनो, आता जेवून घेऊया मस्तपैकी सुक्कं चिकन आजीच्या हातचं.
त्या इथं बसलो होतो परवा आम्ही, बाबूला इथं एक दिवस घेऊन यायचं आहे आणि कितीचा पत्रा लागेल, किती लोकांना ते माप घ्यायचे.
कांदा
त्याला म्हणलं या जैव
माणूस बसलं तर डोक बचायला तुटतंय होतंय
त्या चांगली तरी तर बाबू पण म्हण.
नाही आहे चांगलं, पण त्याच्यावर कडापाय टाकला माणसाला बसायला वाट बरोबर. दगड दगडाचं माणूस बसायला गार.
ये ये ये.
खाल्ली कुणीतरी, खाल्ली कुणीतरी.
थोडा फरक घ्यायचा आणि त्याच्यात.
आता सुकट कशी भरतोय ते जाव सगळं फोटो काढून.
हा बी वाड्या मग हे मारा.
फोटो काढ.
अरे घराचा फोटो काढून नेला तर कोणाला तरी दाखवेल बाबा, काय कोणीतरी द्या.
नाही काय कळतंय का येड?
नाही.
गवतात.
तर मित्रांनो, गावी आलो होतो. गावी आल्याच्या नंतर तुम्ही बघितलंच, आजीच्या हातचं जेवण जेवलो मस्तपैकी आणि आमच्या सुंदरी आजीने फाटी ठेवली होती गाडीत आणि आता निघायची वेळ झाली. तर एक मराठी सी गाडीत भारी आणली, सुंदरी आजी सांगते.
भारी आणली म्हणा गाडीत.
तर एक मराठी सिरियल आहे, सुख म्हणजे नक्की काय असतं. तर माझ्यासाठी सुख म्हणजे हेच असतं.
भेटली सोय बा तिकडे.
माझ्यासाठी सुख म्हणजे हेच आहे, गावाला येणं, गावच्या वातावरणामध्ये मिळून मिसळून राहणं.
मारवली आपल्या तो काय
तर मित्रांनो, चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पुण्याला निघतोय. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ओढ गावाकडच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजी, काय बोलायचं का तुला?
कोण आहे कुठं?
<laughs> तो हात दाखव फक्त.
त्या आता.
ते सुंदराचे हात दाखव. चला, आजी सोडायला आली आहे. चल मग जातो, जाऊ का?
हा जा आणि फास्ट मध्ये जाऊ नकोस.
हो हो
बाबा नाहीत वाटतं काय नाही.
चल मग जाऊ का?
हा जा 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 बाबा जा आणि चौकात जा बाबा माझा.
गरम झालं मला. हा. हे बघू शकता, बरोबर <laughs> ताक बघा किती आणलंय माझ्यासाठी. <laughs>